माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यात शिवसेनेतर्फे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित देखील केलंय. शिवाय उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी घणाघाती आरोप देखील केलेले आहेत. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, काम करेगा वही राजा बनेगा अशा शब्दात त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आज प्राण फुंकला. शिवसेना हा एक फायर ब्रँड आहे. मुख्यमंत्री स्वतः चोवीस तास काम करतात, यामुळे कार्यकर्ते आणि इतरांनी देखील चोवीस तास काम करावं असा सल्ला देखील कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. आमदार किंवा खासदार म्हणून तुम्ही जेवढा लीड द्याल तेवढं तुमचं प्रगती पुस्तक हे स्ट्रॉंग असेल. शिवाय पुढचं तु तिकीट तुम्हाला मिळेल की नाही हे देखील तुमच्या प्रगतीहूनच ठरेल असं देखील एकनाथ शिंदे यांनी आपल्या सर्व कार्यकर्ते आणि आमदारांना सांगितलंय. शिवाय माझ्याकडे सगळ्यांची कुंडली आहे, कोणाची पक्षाची शिस्त बिघडवू नका, मीही देखील शिस्त बिघडवणार नाही. आपण प्रत्येकानेच पक्षासाठी चांगलं काम करायला हवं, इथे कोणीही नोकर नाही, आपण सगळे मालक आहोत अशा शब्दात त्यांनी आता कार्यकर्त्यांशी आणि आपल्या सर्व आमदार खासदारांशी जो आहे तो संवाद साधलेला आहे. सर्व शिवसैनिकांना जे त्यांनी संबोधन केलंय. यावेळी पत्रकार परिषदेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती आरोप केलेले आहेत. एकनाथ शिंदेंना ठाकरे गटाकडून नेहमीच दिल्लीच्या तख्ताखाली झुकतात यावरून लक्ष केलं जातं. आज एकनाथ शिंदे यांनी या याला जे ते प्रत्युत्तर दिलेलं आहे. तुमच्या मेहुण्याला नोटीस आल्यावर शेपूट घालून दिल्लीला कोण गेलं होतं असा सवाल एकनाथ शिंदेंनी आता उद्धव ठाकरे यांना विचारलाय. आपल्या कुटुंबावर संकट आलं की इकडे तिकडे पळणारे कार्यकर्त्यांसाठी कधीच धावताना दिसले नाहीत असा घणाघात देखील त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांना नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूया.
की हे फोटोग्राफर त्यांना शेपटी असलेल्या प्राण्यांचे फोटो काढायला आवडत होते, त्यातून त्यांना हे शेपटीची जास्ती त्यांना प्रेम आणि हे झालेलं आहे. वेळ प्रसंगी शेपूट घालणारे, दिल्लीमध्ये जाणारे, दिल्लीच्या लोटांगण घालणारे आणि जेव्हा नोटीस आली की घाम फुटणारे, हे शेपूट घालणारे कोण आहेत? वेळेला शेपूट घालणारे कोण आहेत? आणि खुर्चीसाठी, सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी कोणी शेपूट घातलं, सगळं सोडलं, विचार सोडले बाळासाहेबांचे. त्यामुळे मला वाटतं
सर एक बार हिंदी में ब्रीफ सर, आज राज ठाकरे सर आज राज ठाकरे यांच्याबरोबर आपली एक बैठक झाली, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबरोबर चर्चा झाली आहे, चर्चा सुरू आहे, योग्य वेळी योग्य निर्णय होईल. मी हेही म्हणेन.
तर मनसे महायुतीत सहभागी होणार का या प्रश्नावर देखील मुख्यमंत्र्यांनी आता सुतोवाच केलेला आहे. हा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर मार्गी लागेल. महायुतीत मनसेचा सहभाग होणार की नाही हे लवकरात लवकर आपल्याला समजेल असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. पाहूया पुढची बातमी. एकतीस मार्च रोजी धाराशिव जिल्ह्यातील ज्या बँका असणार आहेत ह्या रात्री दहा वाजेपर्यंत उघड्या असणार आहेत. वित्तीय वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या सर्व रकमांचे जे व्यवहार आहेत ते एकतीस मार्च रोजी पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे. या कारणामुळे बँकेमध्ये गर्दी राहण्याची जी शक्यता आहे ती असू शकते. यामुळे वेळ अपुरा पडू नये आणि बँकेची सर्व कामे वेळेत पूर्ण व्हावी यासाठी आता जिल्ह्यातील ज्या सर्व राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा स्टेट बँकेच्या ज्या सर्व शाखा असतील या सर्व रात्री दहा वाजेपर्यंत उघड्या ठेवण्याचे आदेश जे आहेत ते जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओमासे यांच्यातर्फे देण्यात आले आहेत. त्यामुळे एकतीस तारखेला ज्या आहेत त्या सगळ्या बँका दहा वाजेपर्यंत उघड्या असतील याची सर्व ग्राहकांनी नोंद घेण्याचे आवाहन जे ते बँकेकडून आणि जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांच्यातर्फे करण्यात आले आहेत. पाहूया पुढची बातमी. तुळजापुरातील श्री तुळजाभवानी देवी संस्थानच्या मंदिरमध्ये ऑनलाईन सिंहासन पूजा करण्याचे आवाहन जे ते मंदिराकडून करण्यात आले आहे. लवकरच जे आहे ते देवीची जी पूजा आहे तर ती ऑनलाईन करण्यासाठी भक्त भाविक जे आहेत ते गर्दी करत असतात. यामुळे भाविकांना ऑनलाईन पूजेची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. देवीच्या दर्शनासाठी ते राज्यातूनच नाही तर देशभरातून जे आहेत ते अनेक भाविक येत असतात. यामुळे पूजेसाठी जी आहे ती गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु यावर तोडगा म्हणून आता मंदिर प्रशासनाने जे आहेत ते सिंहासन पूजेसाठी जी आहे ती ऑनलाईन नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे. यामुळे गर्दी टाळता येऊ शकते. सिंहासन पूजा जी आहे ती एकवीस मार्च ते सव्वीस मार्च या दरम्यान जी आहे ती सकाळी दहा वाजता आपल्याला करता येणार आहे. यासाठी सर्व भाविकांनी जे आहे ते अधिकृत जे संकेतस्थळ आहे मंदिराचं यावर अधिकृत नोंदणी करणं बंधनकारक असेल. यानंतर भाविकांना जी आहे ती सिंहासन पूजा करता येणार आहे. भाविकांनी सिंहासन पूजेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन आता तुळजाभवानी मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. पाहूया पुढची बातमी. धाराशिवमध्ये जे आहेत त्या अवैध मद्यविरोधाच्या कारवाया रोजच आपल्याला पाहायला मिळतात. काल देखील अवैध मद्याची जी कारवाई होती ती करण्यात आलेली आहे. एकूण पाच ते सहा कारवाया संपूर्ण जिल्हाभरात करण्यात आलेल्या आहेत. यात आंबी, तुळजापूर, धाराशिव ग्रामीण आणि धाराशिव शहर पोलीस स्थानकाने ज्या आहेत त्या वेगवेगळ्या मद्याच्या कारवाया ज्या आहेत ते केल्या आहेत. सदर आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडचं मद्य देखील जप्त करण्यात येऊन ते नष्ट करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस स्थानकाच्या पथकाने केलेल्या आहेत. पाहूया पुढची बातमी.
जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या वतीने शहरी भागामध्ये वीस मार्च पासून जलद ताप सर्वेक्षण आणि शास्त्रीय सर्वेक्षण शिवाय प्रतिबंधात्मक कार्यवाहीचे विशेष मोहीम जी आहे ती राबवण्यात येणार आहे. एकूण तीन टप्प्यामध्ये ही जी मोहीम आहे ही राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचा एक टप्पा जो आहे तो पूर्ण झालेला आहे आणि या मोहिमेचा दुसरा टप्पा हा बावीस मार्च ते तेवीस मार्च या दरम्यान राबवण्यात येणार आहे. मागील काही दिवसापासून तापेच्या रुग्णांमध्ये जी आहे ती वाढ झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. जिल्हाभरात जे आहेत ते तापेचे रुग्ण अनेक येत आहेत जिल्हा रुग्णालयात असं आपल्याला दिसतंय. वीस मार्च रोजी एका जिल्ह्यातील एका गावामध्ये सातशे सदोतीस असे वेगवेगळे रुग्ण जे होते ते आढळण्यात आले होते, आढळून आले होते. या गावामध्ये सर्वेक्षण केलं गेलं होतं. अनेक आरोग्य सेवक, आरोग्य सेविका यांच्या मार्फत हे सर्वेक्षण केलं होतं. या सर्वेक्षणाअंती पासष्ट गावांमध्ये तापेचे जे रुग्ण होते ते अधिक प्रमाणात आढळून आले होते. एकशे सात गावांमध्ये जे आहेत त्या डास अळीचे रुग्ण देखील आढळून आले होते. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये आता बावीस आणि तेवीस मार्च रोजी हे सर्वेक्षण जे आहे ते केलं जाणार आहे. वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी तसेच आशा सेविका यांच्यातर्फे जे आहेत ते प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक कारवाई जी आहे ती आता केली जाणार आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक आणि फॉलो करा.